नमस्कार सर्वांना, शुभ दुपारे. आणि एकंदरीत हळद नाही टाकली का त्यात तू?
नाही.
तिथं चाललंय चकली करायचं काम. चकली म्हणजे दिवाळीची चकली असते ना, कुणी म्हणतं काटी शेव, कुणी म्हणतं भुईचा कार, हाय ना?
बोलचा का?
भुईचा कार चाला बाय.
आता तुम्हीच म्हणताय.
भुईचा कार.
व्हिडिओ मध्ये तसंच येणार आहे भुईचा.
हा, ती बाय ना आमची लय गमताडी नाचती बी. आणि एक तिचा अख्खा व्हिडिओ काढणार आहे डान्स करताना, एक अख्खा दिवस एक व्हिडिओ, दिवसभर त्यांना नाचायला लावणार आहे मी.
कविता ताईला म्हणते तुमचं तूप राहू द्या.
तुपाचं राहू द्या, पण डान्सच करून दाखवा एक दिवस तुमच्यासाठी बरं का तारा.
ए
हा, एक दिवस.
हां, अख्खा एक दिवस.
तिकड तिकड बघ की.
हँड ग्लोव्ज घाला, टोप्या घाला. टोपी घातली तिने. बघू शकता, हे तूप आहे आणि हे तेल आहे. तेलात आणि तुपात किती फरक दिसतोय, दिसतोय का तुम्हाला? मस्त असं.
मीठ मीठ टाकायचं का मी?
मीठ टाक की.
लय लाल टाक करू नका, तिखट करू नका, मीठ प्रमाणात टाका. तीळ आणलं का उडदाची डाळ आणली काय नो. बघू शकता, एवढे ऑर्डर आहेत आमच्या आज. हवा चाललाय तिकडं आता. आज पनीरला सुट्टी. पनीर दाखवते तुम्हाला.
किती टाकू?
काय
थोडं टाक.
आले आले.
चवीला चांगलं लागतंय.
खाता का तेवढं पीठ?
खरंच की अहो, लय चांगलं भारी लागतं.
तिल्यावानी काम आहे का माझं?
<laughs>
करता करता संपत.
आलंय का? खवा तयार झालाय बघा.
आता आणखी पण सुरू झालं. करू का बंद? थांब.
हा, करा बघ, करा.
ते दुसरे.
ह्याने लय भारी येतं काढ. त्या उलटाण्यापेक्षा ह्याने लय भारी काढाय.
हा, ते सर्व आहे. पहिला 10 किलोचं ठेवलंय फ्रीज मध्ये काढून.
हा हा, 10-10 किलोचं. आता ती आपल्याला उद्या ऑर्डर आहे ना.
हा हा.
50 किलोची. काल परवा 50 किलो नेला. आता साहेबांचा फोन आला होता ना, तर म्हणत होतं ती त्यांना 50 लिटर दूध आणि 50 लिटर खवा.
हा
ती पालखीला जेवण असेल काय पाटसला न्यायचं द्यायचं.
हा हा. ओके.
गुलाबजाम ही काय करायचं असतं.
बस बस, लय करू नको. बस बस बस, ती नको करू.
त्याच्यात एक परत काढू.
हा, अजून एक होईल ह्यात.
तोपर्यंत ती करतो टाकतो.
हा. ती लावा, हा पिन लावायचं.
दूध वाचा लागलं ना.
हा, दूध वाता आधी. अर्धच आहे ना कॅन ती?
नाही, 7-8 लिटर आहे.
मग? होय.
टाकू का मी थोडं?
थोडस टाकाव.
स्टीम लावू का? डबाई वाचा आहे. टाकतो मग त्याला काय करू?
त्याला नाही काय होत.
किती वाजायचं?
एवढं दूध ओतलंय. आली, आला बच्चा शाळेत ना. गणू पण शाळेत जातो. बघू गणू, इकडे बघ, बघू इकडे.
कोण दाखवतो तू?
डबा खाल्ला का? ते स्विच बंद कर गाडीचं. तो गाडीचं पिन, चावी चावी बंद आहे का बघ बरं. बंद आहे. हा, ओके. गणू आणि आमचा यश एकाच शाळेत आहेत, आहे का नाही? MIDCतल्या. आता तुम्हाला पनीर दाखवते मी, चला. ह्यात पनीरच्या लाद्या आहेत, बघू शकता तुम्ही.
जोडा.
खालेवानी वाई दोनदा खालय, ध्यानात असू द्या.
काय खाल्लं?
जेवलाय.
हो.
मग चांगलं पीठ मळा.
मग पीठ चांगलं मळते की ह का?
ठीक आहे.
शिटी
हो हो, हा जोरात.
ए.
हा, ओके.
असं मळायचं.
मस्त असा का आमचा असा एन्जॉय असतो दररोज. असा दिवस आम्हाला कसा जातो ते पण कळत नाही. आणि आमच्या बाया आता म्हणजे आमच्या जे कामाला येतात ते सगळी अशी सगळे हसन खेळून.
ती काय म्हणती? तुपात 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 दिवाळी करायची आपल्याला.
हा बघा,
पहिली आंघोळीला तुपातला यायचं तुपात.
पहिल्या आंघोळीला तुपातला लाडू आहे तुम्हाला देणार आहे की.
हो हो, दमाने लावा.
कार्यक्रमच झाला असता तर.
पायात.
ए जोड.
हा.
ए, सगळं मळायचं.
असला खावा, असला गुलाबजामुन पेढे 1नंबर होतात नाही खायचं. लोक नुसतं नावच काढतात.
बघू शकता तुम्ही कसं काय खावाय, इतका छान खावाय.
तेल आहे सगळं. असं कोणी खावा करत नाही.
तूप आलंय ह्याला. ही भाऊ आमचं पारवडीचे आहेत ना भाऊ?
हा?
पारवडीचा ना तुम्ही?
हो, पारवडीचं.
हां.
पण टोप्या नाही घातल्या.
हो.
<laughs> मस्त असा खावा झालाय बघा, बघू शकता.
का बघितलं?